नमस्कार कृषी मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीनचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया कोणत्या बाजारपेठेत काय दर गेलेला आहेत, या व्हिडिओमध्ये आपण बघू. बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे 190 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4225, सर्वसाधारण दर 4194. हिंगोली आवक आहे 961 क्विंटल, कमीत कमी दर 4050 रुपये, जास्तीत जास्त दर 4545, सर्वसाधारण दर 4297. अकोला आवक आहे 2224 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4625, सर्वसाधारण दर 4500 रुपये. अकोट अकोला आवक आहे 2805 क्विंटल, कमीत कमी दर 3400, जास्तीत जास्त दर 4500, सर्वसाधारण दर 4500. चिखली कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4050, सर्वसाधारण दर 4225. हिंगणघाट आवक आहे 3212 क्विंटल, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 4450, सर्वसाधारण दर 3600. बीड आवक आहे 668 क्विंटल, कमीत कमी दर 3100 रुपये, जास्तीत जास्त दर 4320.